केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देणारं विधेयक मंगळवारी राज्य विधिमंडळात एकमताने मंजूर करण्यात आलंय. हे विधेयक मंजूर करण्यासाठी राज्य सरकारने एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलावलं होतं. दरम्यान, या अधिवेशनात राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका केली. जरांगे पाटील हे धमक्या देतात. त्यांनी मलादेखील धमकी दिली. त्यांना लगाम घालणार आहात की नाही, असा सवाल भुजबळ यांनी राज्य सरकारला केलाय. दरम्यान, छगन भुजबळांच्या टीकेला मनोज जरांगेंनी उत्तर दिलंय. मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलकांची बैठक घेतली आहे. या बैठकीनंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी मनोज जरांगे म्हणाले, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे. चोपन्न लाख मराठा कुटुंबांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्यामुळे आमचा कुणबी जात प्रमाणपत्रासह ओबीसी आरक्षणात समावेश केला जावा. ज्यांनी ओबीसीतून आरक्षण मागितलं त्यांना हे सरकार आरक्षण देत नाहीये आणि काही लोकांनी ओबीसीतून आरक्षण घेण्यास नकार दिलाय. त्यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षणाचा घाट का घातला जातोय? दरम्यान, मनोज जरांगे पाटील म्हणाले, एकीकडे राज्य सरकार आपल्या मागण्या मान्य करत नाहीये आणि तिकडे तो येवल्यात नेता वाटेल ते बडबडतोय. तो म्हणे मनोज जरांगे गोधडीत पांघरून आत मोबाईलमध्ये काय बघतो ते माहीत आहे. अरे तुला काय माहीत मी आत काय बघतो? मी गोधडीत मोबाईलमध्ये काय बघतोय हे त्याला कोण सांगतंय ते मला माहीत आहे. मी त्याला शोधून काढलंय. हा घातपाताचा प्रकार आहे. आमचाच खातो आणि मराठ्यांशी गद्दारी करतो. मी त्याला एवढंच सांगेल की त्याने असं काही करू नये. आंतरवाली सराटी येथील उपोषण स्थळावरील माहिती कुणीतरी छगन भुजबळांना देत आहे, असा दावा करत मनोज जरांगे म्हणाले, येवल्याच्या नेत्यानेच त्याला पाठवलंय. मी त्या गद्दाराला सांगेल की मराठ्याशी बेईमानी करू नको. मी आता जे काही बोलतोय ते तो गद्दार ऐकतोय. रोज आमच्याबरोबर उठतो बसतो, त्यामुळे त्याला समाजात प्रतिष्ठा मिळाली आहे. मी त्या गद्दाराला सांगेल की त्याला काही सांगू नको. तो काही तुझा पंजोबा नाही. येथे आंदोलनासाठी बसलेला आंदोलक आपला बाप आहे. त्यासाठी काहीतरी कर. जातीशी गद्दारी करू नको. मी आज जे काही करतोय ते केवळ माझ्या जातीसाठी करतोय. मनोज जरांगे छगन भुजबळांचं नाव न घेता म्हणालेत की मी माझ्या गोधडीत काय करतो त्याच्या चौकशा तू करू नको. माझ्या गोधडीत घुसू नको. साल्हेरच्या किल्ल्यावर तू कुठला कार्यकर्ता पाठवला होता ते मला माहीत आहे. तिथे गर्दीत टेम्पो कसा घुसला तेही मला माहीत आहे. लवकरच मी यावर जाहीरपणे बोलेल. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.